नमस्कार, आपण पाहता JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. माझ्याकडे खंडू यशवंत फुले हे आलेले आहेत, जेणेकरून यांचे जे शैक्षणिक कागदपत्र हे हरवलेले आहेत आणि ते प्रवास कोण्या गावाहून प्रवास करतात, तुमचं नाव वगैरे परिचय वगैरे सांगा.
यशवंत.
हां, कसं?
सर, मी खंडू यशवंत फुले, राहणार हिरेगाव, तालुका किनवट, डिस्ट्रिक्ट नांदेड येथे.
हं, हं, हं,
मी कामारेड्डी या ठिकाणी काही कामानिमित्त गेलो होतो, तर माझ्यासोबत बॅग होती.
हं, हं,
तर कामारेड्डीहून कृष्णा एक्सप्रेस जी तिरुपती ते आदिलाबाद जी गाडी धावणार आहे, त्या गाडीनं मी येत होतो.
हं, हं, हं,
तर उमरी ते मुदखेड दरम्यान माझी बॅग चोरीला गेलेली आहे आणि त्या बॅगमध्ये माझे सर्व मूळ कागदपत्र म्हणजे 10वी, 12वी, माझी सनद, माझी MSc ITचं प्रमाणपत्र, त्यानंतर BA third इयरची मार्क मेमो, त्याचबरोबर माझं कास्ट सर्टिफिकेट, त्याचबरोबर जात वैधता प्रमाणपत्र म्हणजे व्हॅलिडिटी प्रमाणपत्र, Aadhaar card, PAN card, e Shram card म्हणजे लेबर कार्ड पण होते, त्याचबरोबर ITIचं प्रमाणपत्र वेल्डरचं, गॅस अँड इलेक्ट्रिकचं, त्याचबरोबर मतदान कार्ड, SBIचं ATM आणि युनियन बँक या बँकेचं एक ATM त्या बॅगमध्ये होतं.
हं, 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 हं.
त्याचबरोबर ओप्पो A16 जे 13,000चा मोबाईल होता, हा मोबाईल पण माझा त्या बॅगमध्ये होता आणि तो चोरीला गेलेला आहे. त्याचा EMI number सांगू सर?
हां, सांगा जे काय असेल ते.
त्याचा EM number आहे 8620 569 839383 हा नंबर आहे. आणि माझ्या सिम कार्डचं त्या मोबाईलमध्ये जो बॅगेत जो मोबाईल होता त्या मोबाईलचा नंबर होता 9049673962. हे एकंदरीत माझे एवढे त्या बॅगमध्ये होतं. आणि त्याचबरोबर रोख रक्कम 7,000 रुपये माझ्या त्या बॅगमध्ये होती, जे कंपनीमध्ये मी कामाला होतो, रोख रक्कम घेऊन येत होतो. तर माझी अशी अशी बॅग पूर्ण चोरीला गेलेली आहे. त्यामध्ये माझे सर्व मूळ कागदपत्र गेलेले आहेत.
तर खरोखरच यांची जे अडचण आहे, जे शैक्षणिक कागदपत्र आणि बाकीचे जे साधनं जे आहेत, मोबाईल वगैरे जे काय पॅड वगैरे जे आहे, तर खरोखरच रेल्वे अधिकारी वर्गानं किंवा रेल्वे पोलीस किंवा इतर प्रशासकीय व्यवस्था म्हणा किंवा ज्या लोकांना, सामान्य लोकांना जर सापडली असेल, खरोखरच त्यांचा फोन नंबर आम्ही वर देतो. नंबर सांगा तुमचा फोन नंबर.
तुमचंच घ्या नंबर, माझा नंबरच नाही सर हा नंबर हरवलाच की तुमच्याशीच सर.
नाही नाही, तुमचा नंबर सांगा ना. मोबाईल नंबर नाही? हरवला का? तर जर हां, काय हरकत नाही. हे माझ्या गावाच्या बाजूला आहे, त्यांचं हिरेगाव गाव आहे. हिरेगाव गावचे आहेत आणि त्यांचं आमचा मित्रता चांगल्या प्रकारे आहे. त्याच्यामुळं माझा नंबर जो आहे 9561622330 या नंबरवर केव्हाही संपर्क साधू शकता. आणि खरोखरच ज्याचे कागदपत्र तुमच्या काही उपयोगी येत नाहीत आणि त्याच्यामुळं विद्यार्थ्याचे याचे समोर नोकरीचं असेल, भवितव्य असेल किंवा इतर काही कामं रस्त्यासमोर चालून हे तुम्ही समजून घेऊ शकता. त्याच्यामुळं खरोखरच या नंबरला फोन करा आणि जर मिळाले असेल तर मला फोन करा, मी जे नंबर दिला आहे आणि नंतर ॲड्रेस वगैरे मी सर्व सांगतो. किंवा जर तुम्हाला सांगितलं सापडले असेल तर तुम्ही आम्हाला जर बोलवत असेल तर आम्ही तिथे येऊ आणि ते सर्व काही कागदपत्र आपण घेऊ. तर यांनी जे निवेदन दिले, पोलीस प्रशासन दिले, निरीक्षक अधिकारी पोलीस स्टेशन इस्लामपूरला दिले आणि त्यांनी रेल्वे तिकीट तिथेही दिली एक परत, म्हणजे जे स्टेशन आहेत हां तिथं बी दिले एक परत आणि आम्हाला एक परत दिली.
एक
त्याच्यामुळं खरोखरच विद्यार्थ्याचे जे असे यांचे जे नुकसान झाले ते खरोखरच आपल्याला न्यूज पाहिल्याच्या नंतर एकापासून लाखो लोकांना शेअर करा, जेणेकरून खरोखरच हे न्यूज पाहिल्याच्या नंतर त्यांनी खरोखरच यांचे कागदपत्र परत करी ही आशा खंडू फोले बाळगतात. आपण पाहत राहा JansevaNews. Like करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.
धन्यवाद.